मित्रांनो, भारतीय चेस खेळाडू D gukesh आणि Divya Deshmukh यांनी European chess club cup 2025 मध्ये सुवर्णपदक पटकावलेलं आहे. तर त्यासंबंधीची चालू घडामोडीची अपडेट आपण पाहणार आहोत. तर पहा या ठिकाणी स्क्रीनवरती, तर पहा, भारतीय ग्रँडमास्टर D gukesh आणि Divya Deshmukh यांनी European chess club cup 2025 मध्ये काय सुवर्णपदक पटकावलेले आहे, जिंकलेले आहे. तर त्यासंबंधीची अपडेट आहे. तर पहा या ठिकाणी समोर आणखी माहिती. तर मित्रांनो, या ठिकाणी स्पर्धेचे नाव काय आहे? तर स्पर्धा European chess club cup 2025. पदक काय तर सुवर्ण पदक जिंकलेलं आहे, गोल्ड मेडल. आणि या संबंधीची महत्त्वाची माहिती पहा, भारतीय ग्रँड मास्टर D gukesh आणि Divya Deshmukh यांनी European chess club cup 2025 मध्ये सुवर्णपदक पटकावलेले आहे. आणि या विजयासह भारतीय बुद्धिबळ जगतात आणखी एक अभिमानास्पद पान लिहिले जाणार आहे, ते पण सुवर्ण अक्षरामध्ये. त्यानंतर दुसरा जो मुद्दा आहे, दोघांनीही सर्वोत्कृष्ट काय वैयक्तिक आणि संघात्मक कामगिरी केलेली आहे. सर्वोत्कृष्ट वैयक्तिक आणि संघात्मक कामगिरी करत त्यांनी हे सुवर्णपदक जिंकलेले आहे. तर समोर आणखी माहिती पहा. या ठिकाणी खेळाडूविषयी थोडक्यामध्ये माहिती पहा, जे की दोन खेळाडू आहेत, Divya Deshmukh आणि या ठिकाणी D gukesh. तर या ठिकाणी पहा, एक नंबरला जे D gukesh आहे, त्या ठिकाणी D gukesh म्हणजे याचं नाव काय आहे तर डोम्माराजू गुकेश असे याचे नाव आहे. त्यानंतर हा भारताचा सर्वात तरुण ग्रँड मास्टर आहे, लक्षात ठेवा, सर्वात तरुण भारताचा ग्रँड मास्टर म्हटल्यास डोम्माराजू गुकेश हा काय जागतिक लेवलचा खेळाडू ठरलेला आहे आणि सर्वात तरुण ग्रँड मास्टर. त्यानंतर यामध्ये जो दुसरा मुद्दा आहे, जो फिडे जागतिक क्रमवारीत अव्वल स्थानावर आहे आणि चेस ऑलिम्पियाड 2024 मध्ये काय त्याने सर्वोत्कृष्ट कामगिरी केलेली आहे. तर त्यानंतर Divya Deshmukh, Divya देशमुखचं पहा वैयक्तिक खेळामध्ये काय योगदान आहे. तर पहा, Divya Deshmukh नागपूरची महिला ग्रँडमास्टर आहे, जिने आशियन काय कॉन्टिनेंटल वुमेन चॅम्पियनशिप जे काय आहे ते 2023 मध्ये तिने जिंकलेलं आहे आणि संतुलित आणि आक्रमक खेळशैलीसाठी ती प्रसिद्ध आहे, लक्षात ठेवा मित्रांनो. तर ही Current Affairs ची अपडेट होती आणि चेस खेळाडू D gukesh आणि Divya Deshmukh यांनी कोणत्या European chess club cup 2025 मध्ये सुवर्णपदक पटकावलेलं आहे. तर आपल्याला परीक्षेमध्ये प्रश्न विचारला जाऊ शकतो. तर अत्यंत महत्त्वाची माहिती होती. व्हिडिओ मित्रांना शेअर करा, लाईक करा आणि अशाच अपडेटसाठी सबस्क्राईब आणि फॉलो करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.